टप्पावाढ संदर्भात सोमवारी काय होणार असा प्रश्न आता शिक्षकांना पडलेला आहे. सोमवारी 23 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे अशी माहिती शिक्षकांनी केलेल्या पाठपुराव्यामध्ये समोर आलेली आहे. आणि त्यामुळं जर सोमवारी बैठक होणार असेल तर या बैठकीमध्ये टप्पावाढीचा विषय हा या सूचीमध्ये आहे का, की अजूनही फाईलवरती स्वाक्षरी उपमुख्यमंत्र्यांची झालेली आहेत का? तसेच याआधी महाराष्ट्रभर जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री जेव्हा विविध दौऱ्यांवरती होते तर त्यावेळेस महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री जात होते तर त्यावेळेस शिक्षकांतर्फे टप्पावाढी संदर्भात निवेदनं दिले जात होते, पाठपुरावा केला जात होता. तर त्या भेटीमध्ये स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री यांच्याकडून सांगितलं जात होतं की हा प्रश्न आम्ही सोडवणार आहे, आम्ही टप्पावाढ देणार आहे, आम्ही हा निर्णय जो आहे येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करणार आहे. त्यामुळे निश्चितच शिक्षकांना या सरकारवरती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांच्यावरती विश्वास आहे आणि या सोमवारच्या बैठकीकडे महाराष्ट्रातील सर्व 60 ते 70 हजार शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून आणि विविध तालुक्यातून देखील जास्तीत जास्त संख्येने शिक्षक आता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सोमवारपासून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार आहे. त्या दृष्टीने शिक्षकांचं नियोजन झालेलं आहे, जिल्हानिहाय नियोजन झालेलं आहे आणि त्यामुळं आता सोमवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय येणार का, फाईलवरती सही होणार का आणि या संदर्भातील सर्व सकारात्मक जर बाबी झाल्या, कारण दुसरा महत्त्वाचा जो विषय आहे 28 सप्टेंबर 2024 रोजी 4:30 वाजता निवडणूक आयोगाची संध्याकाळी बैठक आहे, एक प्रेस कॉन्फरन्स आहे आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये निवडणूक आयोगाकडून नेमकी काय सांगितलं जातंय, त्यामुळं एक आचारसंहिताच्या संदर्भातील माहिती ही 28 सप्टेंबर 2024 4:30 वाजता निवडणूक आयोगाकडून कशा पद्धतीने पुढची दिशा ही ठरवली जाणार आहे. आणि त्यामुळं जर सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर विषय आला तर विषय आल्यानंतर पुन्हा पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत तो विषय कायम होऊन त्याचा शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. आणि नुसता मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे विषय आला आणि तो पुढं येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ते कायम झालं नाही आणि शासन निर्णय जर निर्गमित झाला नाही तर काय, असे असंख्य प्रश्न सध्या उपस्थित आहे. आणि त्यामुळं निश्चितच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री यांनी शिक्षकांना सांगितलेलं आहे की आम्ही हा विषय मार्गी लावणार आहोत, आम्ही टप्पा देणार आहोत, आमचं देणारं सरकार आहे. हे वाक्य सातत्याने मुख्यमंत्री यांच्याकडून नुकत्याच ज्या शिक्षक आमदारकीच्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. आणि इतर देखील प्रत्येक भेटीमध्ये शिक्षकांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी देखील शब्द दिलेला आहे की हे देणारं सरकार आहे, आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यामुळं शिक्षकांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री यांना शिक्षकांना देखील माहिती की हे देऊ शकतात. आणि त्यामुळं आता सर्वच शिक्षक जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. काही दिवसांपूर्वीच जे शिक्षकांच्या संदर्भात पाठपुरावा करणारे विविध शिक्षक आमदार, पदवीधर आमदार, आजी माजी शिक्षक आमदार, शिक्षक समन्वय संघ, इतर काही पदाधिकारी, त्यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे यांनी देखील आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येऊन सांगितलेलं होतं की आपण हे देणारं सरकार आहे, आपल्याला महायुतीचे हात बळकट करण्याकरिता जास्तीत जास्त संख्येने आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहा, आपल्याला हा निर्णय करून घ्यायचा आहे. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री हे शिक्षकांना न्याय मिळवून देणारच आहे आणि त्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने त्यांचे हात बळकट करण्याकरिता, महायुतीचे हात बळकट करण्याकरिता आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहा आणि आपला निर्णय झाल्यानंतर आपल्याला त्यांचा जाहीर सत्कार करायचा आहे, त्याकरिता मी स्वतः पुढाकार घेणार आहे, म्हणजे ते नियोजन करणार आहे, असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं होतं. आणि त्याचसोबत हा निर्णय झाल्यानंतर सत्कार आपल्याला करायचा आहे आणि शासन निर्णय जेव्हा निर्णय होईल, निर्णय झाल्यानंतर मी 4 ते 5 दिवसामध्ये हा शासन निर्णय निर्गमित करण्याकरिता आपल्याला सर्व प्रयत्न करायचे आहे, असं देखील त्यावेळेस आझाद मैदान मुंबई या ठिकाणी त्यांनी बोलताना सांगितलेलं होतं. आणि त्यामुळं शिक्षक आणि शिक्षक समन्वय संघातर्फे देखील सातत्याने आवाहन करण्यात येत आहे की आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी या आणि आपला जो इतिहास आहे तो घडवा, शासन निर्णय घेऊन जा आणि निर्णय करून घ्या, असं देखील आवाहन सातत्याने शिक्षकांकडून, शिक्षक समन्वय संघाकडून हे करण्यात येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर सातत्याने आवाहन करण्यामध्ये जे राहुल कांबळे सर असतील, KP Patil sir असतील, इतर त्यांचे सर्व जे समन्वयक आहे या सर्व समन्वयकांतर्फे या संदर्भात आवाहन करण्यात आलेलं आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक टप्प्यावरती असलेले सर्व अंशतः अनुदानित शिक्षक यांनी त्यामध्ये त्रुटीमधील असतील, काही अपात्र जरी असतील तरी त्यांना पात्र करून घेण्याकरिता आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी या आणि आपला निर्णय करून घ्या.
पुढील दिवस जे आहे ते सुकर करायचे असेल तर आझाद मैदानाशिवाय पर्याय नाहीये आणि आपल्याला निर्णय करून घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त संख्येने आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी यावं, कारण सोमवारच्या बैठकीमध्ये जर हा निर्णय जो आहे तो करण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिला तर त्याचा निश्चित फायदा होईल. मात्र त्यानंतर जर काही झालं तर निश्चित पुढं एक अंधारमय परिस्थिती जी आहे ती उद्भवू शकते, असंख्य प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळं पुढील धोका जर टाळायचा असेल, कारण आता निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्ससुद्धा होणार आहे आणि ती एका पद्धतीने धोक्याची घंटी आहे आणि त्यामुळे पुढील धोका जर टाळायचा असेल तर सर्वांना सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या ज्ञात आहे आणि आपण या सर्व गोष्टी ज्ञात असल्यामुळं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं, आपला निर्णय करून घ्यावं असं देखील आवाहन सर्व शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सातत्याने गेल्या ऑगस्टपासून करण्यात येत आहे. आता सर्व शिक्षकांच्या संख्येवरती अवलंबून असणार आहे. सोमवारच्या परिस्थितीकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. आता टप्पावाढ संदर्भात सोमवारी काय होणार या प्रश्नाकडे काही तास आता फक्त उरलेले आहे. काही तासांमध्येच या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोमवारी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी प्रत्येक क्षण हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्याकरिता जास्तीत जास्त शिक्षकांनी आपली ताकद संख्येच्या रूपाने, उपस्थितीच्या रूपाने आपली ताकद त्या ठिकाणी, पाठिंबा त्या ठिकाणी दर्शवा, आपला निर्णय जो आहे तो करून घ्या. संख्या असेल तर निर्णय घेणं सोपा होईल, त्यांना देखील पाठिंबा मिळेल आणि निर्णय सोपा होईल. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं आणि सोमवारच्या या पूर्ण दिवसाकडं नेमकी काय काय होतंय याच्या सर्व अपडेट आपण वेळोवेळी बघणार आहोत.